आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
भोजापूर चारीमधून, भोजापूर धरणातून जे उन्हाळ्याकरता आवर्तन सोडलेलं आहे, त्यामधून पारेगावमध्ये पाच नंबर चारीला या शहरातून पाणी, याच्यामध्ये मेन भूमिका जी घेतलेली आहे गडाख वकील, संपूर्ण नाव आता ॲडव्होकेट गडाख वकील, त्याचप्रमाणे गावातले सगळे पारेगावचे ग्रामस्थ, सरपंच आणि चिंचोली गुरवचे सरपंच अविनाश सोनवणे, विलास मास्तर यांच्या माध्यमातून जे पाणी आलेलं आहे या ठिकाणी, खरं म्हणजे पाणी आलंय हे आपले माजी महसूल मंत्री माननीय आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून आलेलं आहे आणि आज या ठिकाणी त्याचं पाण्याचं पूजन करण्यात आले आलेलं आहे आणि या ठिकाणी गावकऱ्यांनी खऱ्या अर्थाने आनंद उत्सव साजरा केलेला आहे. मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. बोला.
आज या ठिकाणी निमगाव भोजापूरचं चारी नंबर पाच या ठिकाणी पारेगाव बुद्रुक या ठिकाणी अश्विनाथ देवस्थानच्या पायथ्यापर्यंत डोंगरापर्यंत पाणी आलेलं आहे. संबंधित अधिकारी जे आहेत इरिगेशनचे भालेराव साहेब आणि पगारे साहेब यांनी ओव्हरफ्लोचं ज्या वेळेला पाणी चालू होतं त्याच वेळेला सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही रोटेशनचं पाणी देतो, परंतु तुम्ही पाणीपट्टी भरली पाहिजे. तर त्यांनी साधारण आम्हाला पारेगाव बुद्रुकला अडीचशे हेक्टरचं पाणीपट्टी भरण्यास सांगितलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही पाणीपट्टी भरलेली आहे आणि पाणीपट्टी भरल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाणी सोडलेलं आहे. आज चार दिवस झाले पाणी या ठिकाणी चालू आहे पारेगाव बुद्रुकला आणि हेच पाणी पुढे चिंचोली गुरवला जात आहे. परंतु अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे चार दिवसाचा त्यांचं टर्म संपली आणि म्हणून पुढच्या काळामध्ये चिंचोलीलाही पाणी जावं असा आमचा पारेगाव बुद्रुकचा ग्रामस्थांचा मानस आहे आणि त्यासाठी अधिकारी यांनी त्या ठिकाणी कबूल केलेलं आहे. तर पुढे चिंचोली गुरवला सुद्धा हे पाणी आम्ही देऊ, परंतु त्यांच्या काही तांत्रिक अडचणी असतील म्हणून त्यांनी आज रात्री हे पाणी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण वरचे जे त्यांच्या लाभ क्षेत्रातले जे पाणी आहे, जे शेतकरी आहे त्यांना ते पाणी देणं गरजेचं आहे. परंतु सुरुवातीलाच म्हणजे पहिल्याच वेळ अशी आहे का आज या ठिकाणी पाणी आलेलं आहे, यापूर्वी कधी या ठिकाणी पाणी आलेलं नव्हतं. सर्व ग्रामस्थांनी त्यासाठी खूप मोठं सहकार्य केलं. ज्यांच्या जमिनीतून ही चारी गेली त्यांनी खूप मोठं सहकार्य केलं. उभ्या पिकातून त्यांनी चारी करण्यास कुठलीही अडचण येऊ दिली नाही. आणि हे सगळं करत असताना माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या सहकार्यातून, यांच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून खूप मोठी यंत्रणा गेले जवळजवळ तीस तारखेपासून फॉकलँड असेल, जेसीबी असेल, कर्मचारी असतील या ठिकाणी अविरत काम करत आहे आणि म्हणून आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी या ठिकाणी आलेलं आहे. मी नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचे या ठिकाणी खूप धन्यवाद देतो. कारखान्याचे सर्व संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, कर्मचारी यांनाही धन्यवाद देतो आणि आमच्या ग्रामस्थांनाही धन्यवाद देतो की ज्यांनी या कामासाठी खूप सहकार्य केलं. त्या सर्वांना या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
भोजापूर धरणाची निर्मिती ज्या दिवसापासून झाली त्या दिवसापासून पाच नंबर चारीला पाणी यावं अशी चिंचोली गुरव आणि पारेगाव मधील सर्व शेतकऱ्यांची मागणी होती. त्या मागणीला यश खऱ्या अर्थानं आज लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या अथक प्रयत्नांना यश येऊन आज हे पाणी या ठिकाणी आलेलं आहे. गेल्या पंधरा दिवसापासून पारेगावमधील ॲडव्होकेट गडाख वकील असतील, त्यांची सर्व टीम, सर्व शेतकरी, सर्व ज्यांच्या शेतातून ही पाच नंबर चारी जाती ते सर्व शेतकरी रात्रंदिवस या ठिकाणी कारखान्याचे सर्व कर्मचारी, कारखान्याची सर्व यंत्रणा, फॉकलँड असेल, जेसीबी असेल, अहोरात्र काम करून हे पाणी आज या ठिकाणी अश्विनाथ देवस्थानच्या पायथ्यापर्यंत हे आलेलं आहे. आणि इथून पुढं ते चिंचोली गुरवच्या शिवारामध्ये नेण्याचा सर्व शेतकरी आणि हे प्रयत्न प्रयत्न आपला हा चालू आहे. मी खरोखर लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब व सर्व कारखान्याची यंत्रणा तसेच सर्व ज्यांच्या जमिनी या चारीमध्ये गेल्या त्या सर्वांचे त्यांनी खूप सहकार्य या ठिकाणी केलं. त्यांचे बी मी सर्व या दोन्ही गावच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो आणि आदरणीय थोरात साहेब यांना या परिसराच्या वतीनं खरोखर धन्यवाद देतो व थांबतो.